शस्त्रसंधीचं उल्लंघन करत शहीदांच्या मृतदेहाची विटंबना करणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. दिल्लीत केंद्रीय गृह मंत्रालयानं उच्चस्तरीय बैठक बोलावली, ज्यात गृहमंत्री राजनाथ सिंग, संरक्षण मंत्री अरुण जेटली, रविशंकर प्रसाद आणि जितेंद्र सिंग यांच्यासह महत्त्वाचे अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन होत आहे, या संदर्भात चर्चा करून ठोस निर्णय घेण्यासाठी संरक्षण समितीची बैठक बोलावली जाणार असल्याची माहिती मिळते. त्या बैठकीतल्या चर्चेचा मसुदा तयार करण्यासाठी ही बैठक बोलावण्यात आली. पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्यात शहीद झालेले पंजाबचे वीरपुत्र परमजीत सिंग यांना अखेरचा निरोप देण्यात आला. पंजाबमधील तरनतारण या मूळ गावी अत्यंत शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पाकिस्तानला जशास तसं उत्तर द्या अशी मागणी तिथं उपस्थित असलेल्या जनसमुदायाने केली. दरम्यान परमजीत यांचं संपूर्ण पार्थिव मिळेपर्यंत अंत्यसंस्कार न करण्याचा निर्णय त्यांच्या कुटुंबियांनी घेतला. अखेर अधिकाऱ्यांनी समजूत काढल्यानंतर कुटुंब अंत्यसंस्कार करायला तयार झालं. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांची घुसखोरी सुरूच आहे. दोन दिवसांआधी कुलगाममध्ये एटीएमची कॅश व्हॅनला लुटल्यानंतर हे दहशतवादी शोपिया जिल्ह्यात देखील शिरले आणि जिल्हा कोर्टात सुरक्षेसाठी असलेल्या पाच पोलिसांच्या रायफली हिसकावून त्यांनी घेतल्या. दरम्यान या पोलिसांनी दहशतवाद्यांना विरोध न केल्यानं त्यांना निलंबित करण्यात आलंय. सध्या जम्मू काश्मीरमध्ये अलर्ट जारी केला गेलाय. मन की नव्हे तर आता गन की बात पाहिजे अशा शब्दात पाकिस्तानच्या हल्ल्याबद्दल उद्धव ठाकरेंनी मोदींवर टीका केली आहे. मुंबईत शिवसेना आमदार, नगरसेवक आणि महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका बोलावल्या. या प्रसंगी झालेल्या भाषणात उद्धव ठाकरे बोलत होते. वेगवेगळ्या विषयांवर बोलताना यावेळी उद्धव ठाकरेंनी मेट्रोसाठी मुंबईतली झाडं तोडू देणार नसल्याचा इशारा दिलाय. तसंच पदाधिकाऱ्यांसह महापौरांनाही यापुढच्या बैठकीत वेळेत येण्याची तंबी उद्धव ठाकरेंनी दिली आहे.
काश्मीर पेटलेला आहे, जवानांवरती हल्ले होत आहेत, जवानांची आपल्या मुंडकी उडवली जात आहेत. आणि पंतप्रधानांना मला एक सांगायचं की तुम्ही जो एक नवा कायदा पाडलाय मन की बात, देशवासियांची तुम्ही मन की बात करता, पण पाकड्यांची आता मन की नाही गन की बात करा. एकदाच काय तो मोर्चा पाडून टाका त्यांना.